आम्ही जर ऑपरेशन करायला लागलो तर मिटकरींचा किरीट सोमय्या व्हायला वेळ लागणार नाही, असे मत नितीन देशमुख यांनी व्यक्त केलंय. त्यांनी म्हटलंय, अमोल मिटकरी यांनी संजय राऊत यांच्यावर आरोप करण्याचा प्रश्नच येत नाही. आम्ही जर ऑपरेशन करायला लागलो तर अमोल मिटकरींचा किरीट सोमय्या व्हायला वेळ लागणार नाही, असा इशारा उबाठा गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी दिलाय. आज अमोल मिटकरी यांनी संजय राऊत यांच्या तीन इंद्रिय खराब झाल्याची टीका केली होती, त्याला देशमुखांनी उत्तर दिलं. दरम्यान अमोल मिटकरी हे 3 वर्षांचा पाहुणा कलाकार असल्याची टीकाही देशमुखांनी केली आहे. ते अकोल्यात बोलत होते. Bureau report, Tej Marathi news, Akola.
Amol Mitkari 3 वर्षाचे मेहमान कलाकार आहेत. आता ह्या मेहमान कलाकार 3 वर्षे यांनी ह्या मेहमान कलाकारांना मौज मस्ती करावी. ह्या मेहमान कलाकारचे गावात सरपंच नाही, गावात जिल्हा परिषद सदस्य नाही, गावात पंचायत सदस्य नाही आणि ह्या मेहमान कलाकारांनी संजय राऊत साहेबावर आरोप करण्याचा प्रश्नच येत नाही. 3 वर्षाचा मेहमान कलाकारांना मौज मस्ती करावी. राहिला प्रश्न ऑपरेशनाचा, आम्ही जर ऑपरेशन करायला लागलो तर किरीट सोमय्या व्हायला वेळ लागणार नाही.